नमस्कार मंडळी, उन्हाळा, उन्हाळ्यातली लग्न आणि लग्नाच्या पंक्तीतलं जेवण, आहा, त्याची सर कशालाच नाही. आज आपण दुपारच्या जेवणात झटपट तयार होणारी चमचमीत मिनी Veg thali करतोय. त्यासाठी इथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ जुना घ्यायचा, ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. इथे मी कोलम घेतलाय, याला जिरा तांदूळ सुद्धा म्हटलं जातं. आता हा तांदूळ 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतला, त्यातलं पाणी काढून घेतलं. आता याला असाच बाजूला ठेवून द्यायचा. पाणी टाकून तांदूळ भिजायला ठेवायचा नाही, फक्त स्वच्छ धुवून पाणी काढून बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, 2-3 हिरव्या मिरची, कोथिंबीरीच्या काड्या पाणी न घालता वाटण करायचं. कढईमध्ये 4 लहान चमचे तेल घेतलंय, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. गॅस मंद ठेवायचा. त्यामध्ये 2 तमालपत्र, एक मोठी काळी वेलची, 1 इंच दालचिनी, सोबत 1 चक्रफूल, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, 3 हिरव्या वेलची घातलाय. सोबतच पाव चमचा मोहरी, अर्धा लहान चमचा जिरे घालायचे. आता संपूर्ण खडे मसाले 10-20 सेकंद मंद आचेवर परतून घ्यायचे, म्हणजे यांचे फ्लेवर तेलात छान रिलीज होतात. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घेतलाय, तो कांदा घालायचा. कांदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आणि थोडासा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा, एक 2 ते 3 मिनिटं. कांदा थोडासा परतला, थोडासा मऊ दिसू लागलाय. आता यामध्ये आपण जे ताजं ताजं मिरची लसूण आल्याचं वाटण केलं होतं ते वाटण घालायचं. आता हे वाटण कांद्यासोबत एकजीव करून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. सोबतच वाटणसुद्धा छान परतलं जाईल, त्याचा कच्चापणासुद्धा निघून जाईल. कांदा आपला परततोय तोपर्यंत इथे पहा, मी काही भाज्या स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतल्या. बारीक म्हणजे 1-1 इंच इतक्या. यामध्ये एक बटाटा आहे, अर्ध गाजर आहे, 7-8 फरसबी, मूठभर ताजा हिरवा मटार आणि थोडासा फ्लॉवर आहे. तर भाज्या छोट्या छोट्या लहान लहान चिरायच्या, खूप जास्तही घ्यायच्या नाही. कांदा इथे व्यवस्थित परतलाय, लालसर झालाय, ब्राऊन वगैरे करायचा नाही. एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर ज्या भाज्या आपण चिरून घेतल्या त्या घालायच्या. 1.5 कप तांदूळासाठी मी सांगितलेलं भाज्यांचं प्रमाण अगदी योग्य आहे. आता भाज्या आपल्याला कांद्यासोबत मिनिटभर मध्यम ते मोठ्या आचेवर छान परतून घ्यायच्या. इथे तुमच्याकडे वांग आणि तोंडली असेल तर ते सुद्धा तुम्ही नक्की घाला. भाज्या मिनिटभर परतून घेतल्या. आता पावडर मसाले घालायचे. पाव चमचा हिंग, त्याचसोबत पाव चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे मी चवीला तिखट असणारं लाल तिखट वापरत नाहीये, कारण वाटण करताना मी हिरव्या मिरच्या वापरल्या होत्या, त्या चवीला तिखटसुद्धा आहे. तुम्ही जर तिखट मिरच्या वापरणार नसाल तर इथे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट लाल तिखट वापरलं तरीही चालेल. इथे मी काश्मीरी मिरचीचं घातलंय. त्यानंतर एक लहान चमचा गोडा मसाला घालायचा आहे. लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात करताना त्यामध्ये गोडा मसाला असणं गरजेचं आहे, त्याने चव खूप छान येते. बाहेरचा विकतचा किंवा घरी तयार केलेला कुठलाही वापरू शकतात.
आता संपूर्ण मसाल्यांमध्ये या भाज्या व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहे. छान अशा भाज्या एकजीव करून झालेल्या आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनिटं वाफ काढायची आहे. म्हणजे भाज्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरतात आणि भाज्यासुद्धा 10-20% शिजल्या जातात. 7-8 मिनिटं वाफ काढूया. भाज्या इथे झाकून मसाल्यांमध्ये वाफ काढतोय मंद आचेवरती. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. तर आपण 1.5 कप तांदूळ घेतलाय, त्याच्या दुप्पट म्हणजे 3 कप आणि भाज्यांसाठी अर्धा कप असं 3.5 कप पाणी मी इथे गरम होण्यासाठी ठेवलंय. 7-8 मिनिटं भाज्यांना वाफ काढून घेतली आणि वाफ काढल्यावर मसाल्यांमध्ये भाज्या जेव्हा परतल्या जातात त्यांची रंगत अजून वाढते. मस्त भाज्या परतून घेतल्या. आता आपण सुरुवातीला जो तांदूळ स्वच्छ धुवून घेतला होता तो यामध्ये घालायचा. इथे आपण रेग्युलर वापरातला बारीक तांदूळ वापरलाय म्हणून आपण त्याला पाण्यामध्ये भिजवून घेतला नाही. पाण्यात जर भिजवून घेतला ना तर मग भात खूप गिचका होतो, परफेक्ट असं टेक्स्चर येत नाही. म्हणून फक्त तांदूळ धुवून बाजूला ठेवायचा. आणि तांदूळ कधी धुवायचा की आपली मसाले भाताची संपूर्ण तयारी झाली, आता आपण फोडणी करणार आहोत, त्याच्या आधी तांदूळ धुवून ठेवायचा. म्हणजे 10-15 मिनिटं तो मुरतो आणि व्यवस्थित भिजला जातो धुतलेल्या पाण्यामध्येच. आता तांदूळ घातल्यानंतर मिनिटभर आपल्याला याला मध्यम आचेवर भाज्यांसोबत परतून घ्यायचं आहे. याने काय होतं, भाताच्या वरती तेलाचं व्यवस्थित कोटिंग होतं, भात तयार झाल्यानंतर चिकट होत नाही, मोकळा सळसळीत होतो आणि चवसुद्धा छान लागते. हलक्या हाताने आपण मिनिटभर याला भाज्यांसोबत मध्यम आचेवरती परतून घेऊया. तांदूळ इथे परतून घेतला. आता यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं. पाणी गरमच घालायचं, गार पाणी घातलं तर cooking प्रोसेस थांबली जाते, चव बिघडते आणि भात चिकटसुद्धा होतो. तर मी सांगितलं भाताच्या दुप्पट 1.5 कप तांदळासाठी 3 कप पाणी आणि वरतून अर्धा कप असं 3.5 कप मी इथे पाणी घातलंय. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. पाणी घातल्यानंतर मीठ घातलं की बरोबर अंदाज येतो आणि व्यवस्थित हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचंय. त्यानंतर आपल्याला वरतून पाव चमचा गोडा मसाला परत घालायचा आहे. वरतून थोडासा गोडा मसाला घातला की भाताला सुगंध खूप छान येतो. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवरती एक 7 ते 8 मिनिटं आपल्याला वाफ काढायची आहे. हा भात तुम्ही कुकरमध्ये सुद्धा करू शकतात, तेव्हा फक्त तुम्ही तांदळाच्या दुप्पट पाणी वापरा आणि 2 शिट्ट्या करा. आता झाकण ठेवून मंद आचेवर 7-8 मिनिटं वाफेत हा भात शिजू देऊया. मंद आचेवरती भात शिजतोय. लग्नाच्या पंगतीतला मसाले भात आहे म्हटल्यावर मठ्ठा तर झालाच पाहिजे. तर इथे आपण अर्धा कप ताजं दही घेतलंय, एक चमचाभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, अर्धा इंच आलं किसून घेतलंय, त्याला असं थोडंसं दाबून आल्याचा रस यामध्ये घालायचा आहे. जास्त प्रमाणात करत असाल ना तर आलं किसून एखाद्या कापडामध्ये घ्यायचं आणि पिळून आल्याचा रस घालायचा. असं थोडासा दाबून घेतला की रस पडतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही किसलेलं आलं डायरेक्ट घालू शकतात, पण ते पिताना तोंडात येतं म्हणून मी फक्त आल्याचा रस इथे घालते.
त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी साखर घालायची आहे. हा मठ्ठा आम्ही लगेच पित नाही आहे म्हणून मी अख्खीच साखर घातली आहे. लगेच प्यायचं असेल तर चमचाभर तुम्ही पिठी साखर घाला किंवा दही कसं आंबट आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची आहे. इथे मी तयार केलेला ताकाचा मसाला घालते. त्याची रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ताकाचा मसाला नसेल तर भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली तरीही चालेल. आता डाळ घोटणीच्या रवीच्या मदतीने हे दही व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या वगैरे मोडल्या जातात आणि ताक मग फुटर फुटर दिसत नाही, व्यवस्थित एकसंध होतं. दही छान घोटून घेतल्यानंतर अर्धा कप दह्यासाठी मी 2 कप पाणी घालते, कारण दही बऱ्यापैकी घट्ट होतं. आता 3-4 मिनटं हे ताक असं घुसळून घ्यायचं आहे. आपण हे ताक किंवा मठ्ठा जितका छान घुसळून घेतो त्याची चव खूप छान लागते. वरती फेस येईपर्यंत असं घुसळून घ्यायचं आहे. माझा अनुभव आहे, जेव्हा कधी मी घाईघाईत मठ्ठा करते, व्यवस्थित घुसळत नाही ना, त्याची चव इतकी छान लागत नाही. असा फेस येईपर्यंत घुसळला की छान लागते. मठ्ठा तयार झाला. 7 ते 8 मिनटं मंद आचेवर मसाले भाताला वाफ काढली. पाहू शकतात 80% भात शिजलाय, पाणीसुद्धा आटलंय, अगदी थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तळापासून एकदा मिक्स करून घ्यायचं. 7-8 मिनिटात एकदा झाकण काढून मिक्स करायचं, म्हणजे भात सगळीकडून एकसारखा शिजला जातो. परत एकदा झाकण ठेवून मंद आचेवर 7 ते 8 मिनिटं वाफ काढूया, म्हणजे भात संपूर्ण शिजेल, भाज्यासुद्धा व्यवस्थित शिजतात. अजून एक 7-8 मिनिटं वाफ काढून घेतली. मसाले भात तयार झालाय. गॅस बंद करायचा आणि लगेच भात वाढायचा नाही. गॅस बंद केल्यानंतर असाच झाकून 10 ते 15 मिनिटं ठेवायचा. भाताचं टेक्स्चर आणि चव अजून छान लागते. तर 15 मिनिटं गॅस बंद झालाय, झाकून याला असाच ठेवते. इथे एक 15 मिनिटं झालेले आहे. झाकण उघडल्याबरोबर इतका जबरदस्त सुगंध आलाय, काय सांगू मंडळी, या भाताची चव इतकी जबरदस्त होती. जेवायला बसल्यानंतर अक्षरशः असंच वाटत होतं की आपण आचाऱ्यांच्या हातचा गरमागरम मसाले भात खातोय. भाज्या परफेक्ट शिजलाय, भात मोकळा मौसूत झालेला आहे, खूप कोरडा फडफडीत सुद्धा नाही, परफेक्ट पाण्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. मस्त मसाले भात, त्यासोबत थंडगार मठ्ठा आणि मी पापड ठेवलाय. पंक्तीमध्ये सोबत बुंदी किंवा जिलेबी असते, तुम्ही सुद्धा जेवताना बुंदी किंवा जिलेबी नक्कीच घेऊ शकतात. याच पद्धतीने अजून वेगवेगळ्या भाताच्या किंवा बिर्याणीच्या रेसिपी पाहायच्या असेल ना तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. हा मसाले भात तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही सुद्धा या पद्धतीने नक्की ट्राय करा. तुम्ही रेसिपी कोणत्या शहरातनं पाहताय ते कमेंट करून मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.